प्रतिसरकार सरसेनापती krantisinh nana patil यांची आज जयंती आहे. यांच्या जीवनकार्याचा आढावा घेत असताना आपण अनेक पैलूंवर प्रकाशझोत टाकतो, परंतु नाना पाटलांचं जे काही कार्य आहे, नाना पाटलांचा जो काही विचार आहे तो केवळ भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या संकुचित चौकटीत बघितला जातो. याही पलीकडे भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या बरोबर भारतातल्या ज्या खऱ्या स्वातंत्र्याच्या चळवळी, ज्या समतेच्या चळवळी आहेत, जे विषमतेच्या विरोधात आहेत, अशा चळवळींशी नाना पाटलांचं काय नातं आहे याच्यावर फार कमी बोललं जातं आणि त्याचाही फार कमी संदर्भ दिला जातो. त्याच्यापैकी सर्वात महत्त्वाचं एक जे प्रकरण आहे की जे नाना पाटलांच्या जीवनचरित्रामध्ये ते अत्यंत महत्त्वाचं आहे, तो म्हणजे भूमिहीनांचा लढा. भूमिहीनांचा लढा हा जो आहे तो आंबेडकरी चळवळीनं उभा केलेला आहे. आंबेडकरी चळवळ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांचे सहकारी कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या अंतर्गत भारतव्यापी उभा केलेला भूमिहीनांचा सत्याग्रह. या सत्याग्रहामध्ये krantisinh nana patil आणि त्यांचे सहकारी मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. हा एक महत्त्वाचा इतिहासाचा हा एक मोठा दाखला आहे. krantisinh nana patil हे भारत स्वतंत्र झाल्यानंतर शेतकरी कामगार पक्षामध्ये गेले होते. शेतकरी कामगार पक्ष हा पूर्वीचे जे सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळीतून आलेले मराठा कुणबी नेते जे होते ते एकोणीसशे तीसच्या दरम्यान भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या ऐन भरात गांधींच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय चळवळीमध्ये सहभागी झाले. याचा परिणाम असा झाला की ब्राह्मणेतर नेत्यांनी फुले शाहूंचा जाती व्यवस्था शोषणामुक शोषणमुक्तीचा लढा त्यांनी सोडून दिला आणि गांधींबरोबर ते भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये म्हणजे वसाहतवादी स्वातंत्र्याच्या राजकीय लढ्यामध्ये सहभागी झाले. सामाजिक शोषणमुक्तीचा जो लढा होता तो काही कारणानं मागे पडला. अशा भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये जिचं नेतृत्व गांधी करत होते अशा काँग्रेसमध्ये नाना पाटलांनी मोठं योगदान दिलं आहे. आणि ते रूढ अर्थाने काँग्रेसी म्हणून किंवा गांधीवादी म्हणून नाही, तर ते प्रति सरकारचे एक मोठे नेते म्हणून आणि एक प्रति सरकारचं एक मोठं पर्व म्हणून नाना पाटलांनी एक महत्त्वाचं, अत्यंत महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. परंतु भारतीय स्वातंत्र्यानंतर नाना पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना असं वाटलं की आपण ज्या कारणासाठी प्रति सरकार स्थापन करून लढा दिला त्या कारणाची परिणिती मात्र उलट झालेली आहे. म्हणजे केवळ भारतातून इंग्रज निघून गेलेले आहे, परंतु भारतीय स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशातील जातीव्यवस्थेचं शोषण, त्याचबरोबर असलेली सावकारशाही, त्याचबरोबर असलेले शेतीचे प्रश्न, जमीनदारशाही, म्हणजे थोडक्यात भारतातील जातीव्यवस्थेचं शोषण, नवीन आलेल्या भांडवलशाहीचं शोषण हे मात्र <clears throat> नष्ट झालेलं नव्हतं. आणि हे शोषण भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रति सरकारच्या चळवळीमध्ये ही एक अस्फुट जाणीव घेऊन krantisinh nana patil आणि त्यांचे सहकारी लढत होते. आणि प्रति सरकारचा लढा आणि भारतीय स्वातंत्र्य संपुष्टात आल्यानंतर हे स्वप्न साकार झालं नाही अशी एक खंत सगळ्यांच्या मनात राहिली. त्याच्यामुळे प्रति सरकारच्या चळवळीमध्ये सहभागी झालेले बहुतेक सगळे नेते आणि नाना पाटील देखील शेतकरी कामगार पक्षामध्ये गेले. शेतकरी कामगार पक्षाचं तत्त्वज्ञान अर्थात मार्क्सवाद, लेनिनवाद, फुले फुलेवाद, मार्क्सवाद, लेनिनवाद असं होतं. आपले शेतकरी कामगार पक्षांचे नेते असं म्हणत होते की भारतातील जाती व्यवस्थेच्या शोषणाविरुद्ध लढणारं फुलेवादाचं तत्त्वज्ञान जे आहे ते अखेर भांडवलशाही विरोधामध्ये लढताना मार्क्सवादामध्ये परि परिणत होतं. हा एक वैचारिक सुसूत्रतेचा धागा घेऊन कॉम्रेड आपले krantisinh nana patil हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतनं जे काही त्यांना ध्येयवाद अपेक्षित होता की इथल्या जनतळातील सर्व जनतेची शोषणमुक्ती, ती न झाल्यामुळे ते पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षाच्या आघाडीमध्ये सहभागी झाले. परंतु शेतकरी कामगार पक्षाची आघाडी काही काळ यशस्वीपणे चालल्यानंतर शेतकरी कामगार पक्षातील बहुतेक नेते हे काँग्रेसमध्ये निघून गेले. म्हणजे सत्ताकारणी झालेल्या काँग्रेसच्या दावणीला पुन्हा ते बांधले गेले. हे नाना पाटलांना पसंत पडलेले नव्हतं. त्यामुळे नाना पाटलांनी नंतरच्या काळामध्ये शेतकरी कामगार पक्ष सोडून कम्युनिस्ट पार्टीमध्ये प्रवेश केला. याचा अर्थ krantisinh nana patil यांनी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी कामगार पक्षानं स्वीकारलेलं जे तत्त्वज्ञान होतं फुलेवादाचं, ते जे मार्क्सवादाला जोडलेलं होतं, त्या मार्क्सवादाच्या मोठ्या आघाडीमध्ये म्हणजे कम्युनिस्ट पार्टीमध्ये आपला प्रवेश करून घेतला. कम्युनिस्ट पार्टीनं मधल्या काळामध्ये म्हणजे साठीच्या दशकामध्ये एकोणीसशे अठ्ठावन्नच्या दरम्यान अखिल भारतीय किसान सभेचे अध्यक्ष म्हणून नाना पाटलांची निवड केलेली होती. नाना पाटील हे शेतकरी शेत शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन त्या काळात लढू लागलेले होते. आणि त्याच दरम्यान भारतामध्ये भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर जमिनीच्या सुधारणेच्या प्रश्नांवर कायद्यात्मक आणि वेगवेगळ्या लढाया सुरू होत्या. म्हणजे तेलंगणाचा लढा असेल, त्यानंतर कम्युनिस्टांनी वेगवेगळे शेतकऱ्यांचे उभे केलेले लढे असतील, मध्ये दलित चळवळीनं विशेषतः आंबेडकरी चळवळीनं गायरानाचे उभे केलेले सुरुवातीचे लढे असतील, ह्या सगळ्या लढ्यांचा परिपाक म्हणून भारतामध्ये जमिनीचा प्रश्न आणि जातीव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला होता. आणि या काळामध्ये जे कुळ कायदे पास झाले त्याची एक महत्त्वाची घोषणा होती, कसेल त्याला जमीन. तर ह्या कुळ कायद्यांचा फायदा जातीव्यवस्थेमध्ये जातीगत अधिकार असलेले, शेतीचे अधिकार असलेले, जमिनीचे अधिकार असलेले शेतकरी जातींना बऱ्यापैकी झालेला होता. परंतु जाती व्यवस्थेने शेतकरी जातींव्यतिरिक्त बलुतेदार जाती आणि त्या खालच्या गावकुसाबाहेरच्या अस्पृश्य किंवा ज्यांना दलित जाती म्हणतात आणि त्याचबरोबर भटके विमुक्त आणि त्याचबरोबर गावकुसाबाहेरचे आणि जातीव्यवस्थेबाहेरचे आदिवासी समूह यांच्या जमिनीचा प्रश्न मात्र त्या अखत्यारीत घेतलेला नव्हता, त्याच्यावर विचारही केलेला नव्हता कायद्यामध्ये. आणि मग जाती व्यवस्थेचा आणि हा जमीन धारणेचा संबंध लक्षात घेता तो आंबेडकरी चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उभा राहिलेला दिसतो. त्याची मोठं चिंतन आंबेडकरी चळवळीमध्ये झालेलं दिसतं. आणि बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर जी चळवळ उभी राहिली तिचे मोठे नेते हे दादासाहेब गायकवाड होते, कर्मवीर दादासाहेब गायकवाड. आणि मग ह्या दादासाहेब गायकवाडांनी भूमिहीनाचा लढा उभा केला, ज्याला भूमिहीनाचा सत्याग्रह म्हणून ज्याची एक ओळख भारतीय इतिहासामध्ये करून दिली जाते. त्या भूमिहीनाच्या लढ्यामध्ये नाना पाटील सहभागी झाले होते. याचा सरळच अर्थ आहे की त्या काळातील कम्युनिस्ट झालेले म्हणजे वर्गीय लढ्यामध्ये असलेले krantisinh nana patil आणि आंबेडकरी चळवळीमधील शेतकरी शे शेड्यूल कास्ट फेडरेशननं उभा केलेला भूमिहीनाचा दादासाहेब गायकवाड प्रणित लढा यांची एक आघाडी झालेली दिसते. तत्त्वज्ञानाच्या पातळीवर ही आघाडी असं म्हटलं जाते की वर्गीय लढा आणि जातीय लढा यांचं ऐक्य होताना दिसतं, यांची एक सांगड घालताना त्या काळामध्ये त्याचा प्रयत्न होताना दिसतोय. तर साठीच्या दशकामध्ये कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी कसेल त्याला जमीन, नसेल त्याला नसेल त्याला काय असा सवाल करत भूमिहीनाचा जो सत्याग्रह उभा केला, त्या सत्याग्रहामध्ये कम्युनिस्ट असलेले krantisinh nana patil आणि त्यांचे सहकारी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले. ते सहभागी झाल्यानंतर त्यांनी जे काही वर्गीय पातळीवर जमीन सुधारण्याचे प्रश्न झालेले होते ते प्रश्न त्याचं आकलन किती मर्यादित हे हे दाखवून देण्याचा आपल्या कृतीतनं प्रयत्न केला आणि त्यांनी कम्युनिस्ट नेत्यांकडे आग्रह धरला की जातीचा प्रश्न जमीन धारणेशी जोडलेला आहे, त्यामुळं ज्यांना जमिनीचे हक्क नाकारण्यात आलेले अशा भूमिहीनांना जमीन वितरण झाली पाहिजे, जमीन मिळाली पाहिजे, त्यांना मालमत्ता मिळाली पाहिजे. याचा जो मोठा लढा दादासाहेब गायकवाडांनी उभा केला आहे त्याला कम्युनिस्ट पार्टीनं मोठा सहभाग द्यावा किंवा त्याच्यामध्ये आपण सहभागी व्हावा. वरच्या जातीचं नेतृत्व असलं कम्युनिस्ट ने नेतृत्व जे होतं त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये नाना पाटलांच्या या म्हणण्याकडं दुर्लक्ष केलं, परंतु नाना पाटलांनी हे प्रयत्न चालू ठेवलेले. नाना पाटलांनी आपले त्या काळातले जे नेते होते कम्युनिस्ट नेते श्रीपाद अमृत डांगे, कॉम्रेड डांगेंना घेऊन दादासाहेब गायकवाडांच्या ह्या अभियानामध्ये सहभाग घेतला आणि भारतभर आणि Maharashtra भर मोठ्या प्रमाणामध्ये भूमिहीनाच्या लढ्याच्या बाजूनं मोठमोठ्या सभा घेतल्या आणि एक जनप्रबोधन, एक रस्त्यावरची लढाई उभी केली. ही जनचळवळ उभी राहत असताना एक सर्वात महत्त्वाचा भाग असा दिसतो की नाना पाटलांचा जो वैचारिक प्रवास, कार्याचा प्रवास जो होता, जे वारकरी घरात ते जन्माला आलेले होते, त्यांना सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळीचा वारसा होता. त्याच्यानंतर ते गांधीवादी स्वातंत्र्य चळवळीत आल्यानंतर गांधीवादी एक लढ्याची रणनीती असते तिचा एक आधार होता. ह्या सगळ्या गोष्टींचा मिलाप नाना पाटलांच्या व्यक्तित्वात, त्यांच्या विचारात आणि त्यांच्या कार्यांमध्ये होत होता. त्याचं पुढचं एक महत्त्वाचं सूत्र म्हणजे ते जेव्हा कम्युनिस्ट पार्टीकडे वळाले म्हणजे त्यांनी एक वर्गीय सूत्र वर्गीय क्रांतीचं सूत्र स्वीकारलं, त्याला जोडण्यासाठी ते पुन्हा एकदा महत्त्वाच्या भारतातल्या क्रांतिकारी चळवळीकडे वळाले, ते म्हणजे आंबेडकरी चळवळ. आणि त्या आंबेडकरी चळवळीशी त्यांनी स्वतःला जोडून घेतलं. तो लढा म्हणजे भूमिहीनाचा लढा. या भूमिहीनाच्या लढ्यात जोडून घेतल्यानंतर नाना पाटील, त्यांचे सहकारी, त्याच्यानंतर दादासाहेब गायकवाड आणि एकूण भारतभरात हे मोठं आंदोलन उभं राहिल्यानंतर जवळजवळ तीन लाखाहून अधिक आंदोलक त्या काळामधल्या सरकारनं, भारत सरकारनं, नेहरू आणि नंतरच्या सरकारनं त्यांना जेलमध्ये टाकलं, खूप काळ जेलमध्ये टाकलं. परंतु हा लढा चालू राहिला. याचा परिणाम असा झाला की अठ्ठावन्न साली किसान सभेचे अध्यक्ष असलेले नाना पाटील आंबेडकरी भूमिहीनाच्या चळवळीच्या प्रभावानं कम्युनिस्ट पार्टीमध्ये एक आघाडी उघडण्यात आली. ती माझ्या माहितीप्रमाणे चौसष्टच्या अगोदर ती उघडण्यात आली किंवा चौसष्टच्या दरम्यान. त्या आघाडीचं नाव होतं अखिल भारतीय शेतमजूर युनियन. म्हणजे शेतमजूर ज्यांना जमिनी नाही आहेत, जे भूमिहीन आहेत, त्याचा नेता कम्युनिस्ट पार्टीमध्ये नाना पाटलांना बनवण्यात आलेलं होतं. हे कम्युनिस्ट पार्टीमधलं आंबेडकरी चळवळीच्या लढ्यानं आलेलं एक परिवर्तन होतं. त्याचबरोबर दादासाहेब गायकवाडांच्या लढ्याला एक वेगळं परिमाण प्राप्त झालं नाना पाटलांच्या सहभागामुळे, त्यांच्या सहकाऱ्यांच्या सहभागामुळे, की आंबेडकरी चळवळ हे फक्त जातीय लढ्याशी निगडीत आहे किंवा तेच प्रश्न घेते असा एक अर्थ घेतला जातो. त्याला जोडून वर्गीय आशय मोठ्या प्रमाणामध्ये उभा राहिला आणि जात वर्ग असं एक ऐतिहासिक लढ्याचं पर्व भूमिहीनाच्या लढ्यामध्ये उभं राहताना दिसतं. आता ह्या भूमिहीनाच्या लढ्यामध्ये नाना पाटलांनी आपल्याला आंबेडकरी चळवळीच्या जातीय शोषणाशी आणि संपत्तीच्या फेरवाटपाशी, जमिनाच्या फेरवाटपाशी जोडून घेतलेलं आहे. हा एक जाती व्यवस्थेच्या शोषणाच्या निराकरणाच्या दृष्टीनं असलेला एक वेगळा आयाम नाना पाटलांच्या व्यक्तित्वात आपल्याला दिसून येतो. त्यामुळं नाना पाटलांचा जो वैचारिक प्रवास आहे तो वारकरी ते सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळ ते कम्युनिस्ट पार्टीचे कॉम्रेड म्हणजे वर्गीय सूत्र असलेला आणि पुढे आंबेडकरी चळवळीशी हातमिळवणी केलेला एक क्रांतिकारी. त्याच्यामुळं krantisinh nana patil हे केवळ भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य सेनानी किंवा प्रतिसरकारचे सरसेनापती एवढीच त्यांची जी प्रतिमा लोकमानसामध्ये आहे किंवा पाठ्यपुस्तकांमध्ये अभ्यासामध्ये आहे, त्याच्या व्यतिरिक्त ही एक वेगळी समाज क्रांतिकारकांची जी जाती व्यवस्थेच्या विरुद्ध लढणार आहे आणि वर्गव्यवस्थेच्या विरुद्ध लढणार आहे असा क्रांतिकारक म्हणून नाना पाटलांची प्रतिमा पुढे येताना दिसते, ज्याच्या ज्याची आपण अधिक दखल घेतली पाहिजे. भूमिहीनाच्या लढ्याच्या का कालखंडामध्ये कॉम्रेड डांग्यांना घेऊन नाना पाटलांनी अनेक सभा घेतल्या आणि Maharashtra तील आणि भारतातील, विशेषतः Maharashtra तील मराठा, कुणबी आणि कारुनारू जातीतील ज्यांचे अल्पभूधारक किंवा भूमिहीन आहेत, त्याचबरोबर भटके विमुक्त, आदिवासी आणि दलित ज्यांना अस्पृश्य जाती, पूर्वीच्या अस्पृश्य जाती अशा म्हटल्या जातात, यांच्या जमिनीचा प्रश्न हाती घेतलेला दिसून येतो. आणि हा प्रश्न हाती घेऊन नाना पाटील आणि दादासाहेब गायकवाड यांची एक आघाडी उभी राहिली. ही भारताच्या इतिहासातलं हे सर्वात मोठं पर्व होतं. असं म्हणतात की त्या कालखंडामध्ये तीन लाख आंदोलकांना त्या का कालखंडात नेहरू आणि नंतरच्या इंदिरा गांधींच्या सरकारने जेलमध्ये, इंदिरा गांधी किंवा शास्त्रींच्या सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये जेलमध्ये टाकलेले दिसून येतात. या सगळ्या लढ्यांचा एक संदर्भ लक्षात घेतला तर नाना पाटलांचा प्रवास हा त्यांची घडण ज्या सत्यशोधक फुलेवादापासून झाली, त्या फुलेवादाला त्यांनी मार्क्सवादाची जोड दिली आणि पुढे त्यांनी जातीमुक्तीसाठी आंबेडकरवादाची जोड दिलेली आपल्याला सैद्धांतिक सूत्रात बघायला मिळते. दादासाहेब गायकवाडांनी एक महत्त्वाची घटना सांगितलेली की जी संयुक्त Maharashtra चळवळीच्या संदर्भामध्ये होती. संयुक्त Maharashtra च्या चळवळीमध्ये आंबेडकर चळवळ देखील सहभागी झालेली होती आणि त्यावेळेसचा शेड्यूल कास्ट फेडरेशन पक्ष जो होता तो दादासाहेब बी सी कांबळे यांच्या नेतृत्वाखाली ह्या लढ्यात उतरला होता. अशा वेळेस नाना पाटील आणि दादासाहेब गायकवाड हे गावोगाव जाऊन मुंबईसह Maharashtra झाला पाहिजे आणि Maharashtra चं भाषिक राज्य कसं उभं राहिलं पाहिजे याच्याबद्दलचं प्रबोधन करत होते. त्याचवेळी दादासाहेबांनी सुचवल्याप्रमाणे गावागावामध्ये जर का जाती व्यवस्था असेल आणि मराठी माणूस म्हणजे कोण, तर तो जाती जातीमध्ये विभागलेला आहे, तो केवळ मराठी भाषा बोलणारा माणूस नाही, तर त्याचा त्याच्यातले भेदाभेद जर आपण दूर करू शकलो नाही तर समाजवादी Maharashtra, जातीनिरपेक्ष Maharashtra कसा उभा करेल, असा दादासाहेबांचा जो विचार होता तो नाना नाना पाटलांना पटलेला होता. आणि म्हणून नाना पाटील पश्चिम Maharashtra तल्या अनेक भागांमध्ये दादासाहेबांना घेऊन एक गाव एक पानवठाचे प्रयोग करत होते आणि अनेक गावामध्ये नाना पाटलांना मानणारे अनेक कार्यकर्ते आणि गावकरी होते. त्यांनी नानांच्या हाकेसरशी अनेक गावातले पानवठे पूर्वीच्या अस्पृश्य जातींना खुले केले आणि अस्पृश्यता मोडून काढली. याचा आनंद दादासाहेब गायकवाडांना झाला आणि ते म्हणाले की की आज जर बाबासाहेब असते तर नाना पाटलांना त्यांनी आपल्याला नाना पाटलांना त्यांनी शाबासकी दिली असते. अशा प्रकारचं दादासाहेबांनी गौरवोद्गार काढलेले दिसून येतात. त्यामुळे नाना पाटलांचा हा प्रवास माळकरी कॉम्रेड जे स्वतःला ते कम्युनिस्ट झाल्यानंतर ते तुकोबा आणि शिवाजीचा वारस, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसदार म्हणून वारकरी कॉम्रेड किंवा माळकरी कॉम्रेड पासून तर ते आंबेडकरी चळवळीतील जातीमुक्तीचे लढवय्ये नेतेपर्यंत हा नाना पाटलांच्या चरित्राचा एक मोठा भला मोठा आपल्याला एक कॅनव्हास आपल्याला दिसून येतो. आणि त्यामुळं नाना पाटलांबद्दल ज्या वेगवेगळ्या आख्यायिका, जे रूढ अर्थाने लिहिले गेलेले चरित्र आहेत त्याच्यामध्ये नाना पाटील केवळ प्रतिसरकारचे सरसेनापती आणि स्वातंत्र्य योद्धे एवढंच आपल्यासमोर अधिक अधिक प्रकाश झोतात आणलं जातं. परंतु नाना पाटील हे अत्यंत लढवय्ये सामाजिक परिवर्तनाचे बिनीचे शिलेदार होते, हे मात्र त्याच्यातनं कुठंतरी परिघावर राहिलं जातं. याच्याकडं मला आपल्याला लक्ष वेधायचं आहे आणि हे आजच्या दिवशी दिवशी आपल्याशी हे सांगताना आहे अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणून आज नोंदवणं गरजेचं आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये, Maharashtra मध्ये ज्याला कट्टर हिंदुत्वाचे सरकार किंवा जात जमातवादी शक्ती, फॅसिस्ट शक्ती यांचं एक सत्तेचा एक चरब निर्माण झालेली, एक एक अधिकारशाही निर्माण झालेली आहे. Maharashtra मध्ये Maharashtra त पासून मुंबई तोडण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि मुंबई ही केवळ मराठी माणसाच्या योगदानामुळे नाही तर ती कुणीतरी गुजराती, मारवाडी यांच्या योगदानामुळे आहे असंही सांगितलं जात आहे. अशा कालखंडामध्ये नाना पाटलांनी दिलेला संयुक्त Maharashtra च्या स्वातंत्र्यासाठी, Maharashtra राज्याच्या घडणीसाठी दिलेला लढा आणि भारतीय स्वातंत्र्यामध्ये ब्रिटिशांना हुसकावून दिल्यानंतर, स्वातंत्र्यानंतर शेतकरी, शेतमजूर दलित, भटके विमुक्त यांच्या स्वातंत्र्यासाठी लढणारे नाना पाटील यांचं स्मरण करणं त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या विचारांचा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला इथून पुढच्या वेगवेगळ्या वाटचालींमध्ये, संघर्षांमध्ये आपल्याला नक्कीच उपयोग होणार आहे. याचं याची मी पुन्हा एकदा आठवण करून देतो आणि थांबतो.